सामूहिक प्रार्थनेमध्ये मोठी शक्ती असते आणि माझ्या चॅनलमार्फत हा उपक्रम आपण राबवतोय, तेव्हा तुम्ही सगळेजण एकमेकांसाठी प्रार्थना करा. स्वतःसाठी सगळेच करतो, त्याच्यामुळे इतरांसाठी सुद्धा प्रार्थना करायला शिका मंडळी.
गुड मॉर्निंग. आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे आज. सगळ्यांना प्रश्न पडला होता की आज उद्यापन करायचं का, पण नाही, पाचवा गुरुवार आहे. जरी अमावस्या असली तरी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पण अमावस्या असते आणि त्या दिवशी पण आपण लक्ष्मीची पूजा करतो. त्याच्यामुळे कुठलाही संदेह मनात न ठेवता पुढचा गुरुवार हा शेवटचा असणार आहे. आत्ता माझे सासू सासरे गेले आहे लग्नाला, गावाला, म्हणजे सौरभच्या आत्याकडे लग्न आहे आणि माझी आई माझ्याजवळ आली आहे, कारण की बाळ लहान आहे आणि माझी तब्येत, मी खूप लवकर थकते आहे. मी तुम्हाला आता डिलिव्हरीचा ब्लॉग दाखवला, त्याच्यानुसार तुम्हाला समजत असेल की किती कॉम्प्लिकेशन्स आले, त्याच्यामुळे तरी पण मी खूप लवकर उभी झाली. सो आत्ता माझा त्याचा टिफिन इथे तयार झालेला आहे, म्हणजे भाजी आणि कुकर झालेला आहे. घरातलं पूर्ण क्लिनिंग प्रोसेस झाला आहे, म्हणजे झाडू पोछा, बाहेर दाराची रांगोळी, हे सगळं झालेलं आहे. हे मी तुम्हाला दाखवते. आता मी पहिले पूजा करून घेणार आहे. पूजेची मांडणी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे मांडणीचे व्हिडिओ पुन्हा पुन्हा दाखवण्यात काही पॉईंट नाही आहे. पूजा झाल्यानंतर सागर संगीत पूजेचं तुम्ही नमस्कार करा आणि तुम्ही पण दर्शन घ्या. सो भेटू लवकर लगेच. ही अशी पूजेची तयारी करून ठेवली आहे आणि आता आपण पूजा मांडू. लाईट लावायचं आहे. अशा पद्धतीने उंबरठ्याचं पूजन करायचं. कोणत्याही सणावाराला तुम्ही उंबरठ्याचं अशा पद्धतीने. तर मंडळी, कुठल्याही सणाला किंवा आपल्या कुठल्याही देवाचं ज्या वेळेला आपण पूजा करतो, आपल्या घरी काही पूजा असते, त्यावेळेला आपण जर अशी उंबरठ्याची पूजा केली तर खूप त्याचं महत्त्व आहे. उंबरठ्याची पूजा का करायची, तर उंबरठ्यावरनं लक्ष्मी घरात येत असते आणि तो उंबरठा थोडासा सजवून त्याला धुवायचं, पुसायचं. रांगोळी आपण नेहमीच काढत असतो, पण आपण रांगोळी काढतो दाराच्या बाहेर, दार दोन्ही दाराच्या मधात, म्हणजे दार बाहेरचं आणि आतलं असा जो मधात जो असतो तो उंबरठा, त्याला स्वच्छ धुवायचं, पुसायचं आणि तिथे मी हळद, थोडीशी हळद, अत्तर आणि अष्टगंध याचा लेप लावला आहे, म्हणजे हळदीचं लेपन केलं आहे उंबरठ्याला. आणि त्या लेपन झाल्यानंतर त्याची पूजा करून घेतली. तिथे उदबत्ती लावली, धूप लावली, फूल वाहिलं, एक दिवा लावला. आम्ही दाराशी दिवा नेहमीच लावतो. बाहेर रांगोळी काढली होती, ते सगळं झालेलंच होतं. आणि ही आता आजची माझी लक्ष्मीची पूजा आहे. आत्ता समया शांत झाल्यात, कारण वेळ झाला आहे पूजा होऊन. सो तशा पद्धतीने मी दाखवते.
ही आहे माझी गुरुवारची पूजा. तुम्ही बघू शकता मागे कोल्हापूरची महालक्ष्मी आहे आणि त्यानंतर छोटा एक लक्ष्मीचा यंत्र वगैरे त्याचा फोटो आहे. बाजूला दोन हत्ती आहेत आणि मी हत्ती ठेवले आहेत, फळं आहेत, दूध साखरेचा नैवेद्य असतो. सकाळी मी दूध साखरच दाखवते, म्हणजे आईंनी मला सांगितलं, सासूबाईंनी, की दूध साखर सकाळी ठेवून देतात, त्यांनी म्हटलं. तिथे पावलं ठेवले आहेत आणि छोट्या छोट्या मडक्यांमध्ये मी धान्य भरले आहे, कारण हिच्यामुळे माझं घर सुख समृद्धी आणि अन्नधान्याने भरलेलं आहे. त्यामुळे ही लक्ष्मी माझ्यावर कायमच प्रसन्न असते. सगळ्यात घरातलं वैभव माहिती आहे काय आहे तुम्हाला मंडळी, की तुमच्या घरात धान्य किती आहे. कारण तुमच्या घरामध्ये जर अन्नधान्याची कमी नाही ना, तर तुम्ही सगळ्यात श्रीमंत आहात. अन्नधान्याची कमी नाही, खाऊ घालण्याची कमी नाही, आलेल्याला आपण रिकाम्या हाती पाठवत नाही. हे वैभव सगळ्यात महत्त्वाचं आणि हे वैभव माझ्याकडे भरभरून आहे, म्हणून या लक्ष्मीची कृपा माझ्यावर आहे असं मी समजते. आणि याच्या भोवताल पण मी आधी रांगोळी काढली आहे आणि मग समोर छोटेसे पावलं काढले. सो आत्ता हे सगळं झालेलं आहे. आपण बोलू या विषयांवर की हे सगळं का आणि कशासाठी करायचं. नोकरी करूनसुद्धा आपण हे सगळं करू शकतो. तुम्ही रात्री अगदी 15 मिनिटाची ही तयारी असते, फार काही नसतं. हे व्रत नक्की करा, जे करत नसतील त्यांच्यासाठी स्पेशली सांगते आहे. प्रसन्न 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 वाटेल. ठीक आहे मंडळी, महालक्ष्मीच्या पूजेचा आजचा दिवस होता आणि तो व्हिडिओ तर मी पोस्ट करतेच आहे. त्याच्यासोबत हा व्हिडिओ याच्यासाठी रेकॉर्ड करते आहे की माझ्या काही मैत्रिणी अशा आहेत की ज्या हे व्रत करत नाहीत. कुठलंही व्रत करायला किंवा देवाची पूजा करायला कोणालाही आपण फोर्स करू शकत नाही किंवा जबरदस्तीने करू शकत नाही. तर एक लक्षात घ्या, या व्रताचा महिमा मी सांगायचा प्रयत्न करते आहे की आपण ना कुठली पण गोष्ट करत असताना त्याच्यातून काय मिळेल याचा पहिले विचार करतो. आणि खूप लोकांना माहिती आहे की देवाचं काही काही व्रत असे कठीण असतात की ते केल्याने काहीतरी मिळतं आणि काहीतरी मिळण्यासाठी आपण ते करतही असतो. तर एक लक्षात घ्या, जर तुम्हाला काहीच नको आहे, लक्षात घ्या, तुम्हाला काहीच नको आहे, फक्त समाधान हवं आहे, तर हे व्रत करा. कारण ज्या वेळेला महालक्ष्मी माता तुम्ही तिला तयार करता, तुम्ही तिच्यासाठी सगळं सजवता, दारापुढे रांगोळी काढता, देवाजवळ रांगोळी काढता, चौरंग मांडता, अशी पूर्ण पूजेची आरास मांडता, त्यावेळेला त्या सगळ्या तयारीमध्ये तुम्हाला जे समाधान मिळतं ना, ते समाधान कोणत्याही वैभवापेक्षा खूप महत्त्वाचं असतं. तर म्हणून मी सांगते आहे की हे समाधान आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ज्या कोणी हे नाही करत आहे व्रत, त्यांना मी करा असं म्हणणार नाही. तुमच्या ज्यांनी काय होत नाही, का बरं होत नाही हे मला माहिती नाही, पण वर्षातलं हे एक व्रत नक्की करायला पाहिजे. आणि या व्रतातून सुख, समृद्धी, आरोग्य, वैभव हे मिळतं हे त्या पोथीतच लिहिलं आहे. जर काहीतरी लिहिलं आहे, लिखित स्वरूपात आपल्याजवळ जर पुरावा आहे तर ते नक्कीच सिद्ध असेल. आणि हे सगळं सिद्ध करून सांगायची पण गरज नाही आहे, कारण माता लक्ष्मी ज्या वेळेला आपण अशा प्रकारची पूजा घरात मांडतो त्यावेळेला दिसतंच की ते कसं प्रसन्न वाटतं, काय वाटतं.
अगदी आपोआप हे होतं. माझ्या घरामध्ये ही प्रसन्न आहे आणि खूप पैशात लोळायचा म्हणून आपण की लोळायचा आहे पैशात, इतका पैसा मला कधीच नको होता, पण लक्ष्मीला नको नाही म्हणायचं आहे, तर जे पण देशील ते आम्हाला झेपेल इतकं, आमच्या आरोग्याला झेपेल इतकं आणि आमच्या ज्याला म्हणून आपण की आम्ही ते इतरांना देऊ शकू इतकंच आम्हाला दे. आणि म्हणून एवढंच माझं मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते की आपल्या घरामध्ये कोणी आल्यानंतर आपण त्याला रिकाम्या हाती आणि रिकाम्या पोटी कधीच पाठवू नका, कारण आपल्याकडे देण्यासारखं फार काही नाही आहे. त्याच्यामुळे माता लक्ष्मी जर कुठलेही छोटे छोटे व्रत जर तुम्ही करत असाल किंवा नसाल करत तर चालेल, पण तुमच्या घरात येणाऱ्या ज्या येणारे लोक आहेत त्यांना एक कप चहा द्या, चहासोबत थोडंसं खायला द्या. मी असं म्हणत नाही आहे की प्रत्येकाला घेऊन तुम्ही दिवसरात्र फक्त खाऊच घालत बसा, पण आपल्या घराच्या वास्तूतून कोणी रिकामं नाही गेलं पाहिजे, हे एक बेसिक आपण ठरवायला पाहिजे. म्हणजे मी तरी हे ठरवलं आहे आणि असंच मी वागते. सो हे झालं आजचं. तर ज्या पूजा करत नसतील त्यांच्यासाठी सांगते की हे व्रत अगदी सोपं आहे, साधं सरळ आहे, फार काही विशेष नाही आहे. एक चौरंगावर फक्त रांगोळी, चौरंगाच्या खाली रांगोळी, जागा स्वच्छ करून रांगोळी काढायची आहे आणि कलशावर नारळ मांडून पैसा सुपारी टाकून 5 फांद्या घेऊन हे व्रत फक्त तुम्हाला पूजा मांडून पोथी वाचायची आहे. पोथी पण अगदी छोटीशी आहे, 10 मिनिटात सगळं होऊ शकतं, फार फार तर 15 मिनटं. जर तुम्ही ऑफिसला जाणारे असाल, ज्या असतील की ज्यांना वाटतं की आपलं 12-12 तास ऑफिस आहे आणि IT sector झाल्या किंवा कुठल्याही अशा याच्यामध्ये काम, कंपनीमध्ये मोठमोठ्या काम करणार आहे, पण त्यांना हे करायचं आहे, तर त्यांच्यासाठी सांगते की तुम्ही हे नक्की करू शकता. आणि नसेलही करायचं ना तर हा महिमा वगैरे तर तुम्ही जे महात्म्य वगैरे आहे ना ते तुम्ही ऑफिसमध्ये, बसमध्ये कसं पण अगदी मोबाईलवर घेऊन वाचू शकता. या सगळ्या गोष्टी आपल्याला ठरवायच्या आहे, पण आपल्या घरामध्ये ती पूजा मांडल्यानंतरचं वातावरण जे असतं ना ते प्रसन्न, आनंद आणि समाधान देणार असतं. त्याच्यामुळे ही पूजा तुम्हाला काही देणार असेल तर समाधान देणार आहे, त्याच्यामुळे समाधानासाठी तरी हे नक्की करा. तेव्हा माझे व्हिडिओ कसे वाटतात हे सांगा आणि व्हिडिओला भरभरून प्रेम द्या मंडळी.
श्री स्वामी समर्थ. आम्ही थांबलो आहे
यानंतरची ही जी क्लिप आहे ही आदले दिवशीची आहे, म्हणजे बुधवारची.
हा वसंत कोणता नगर आहे?
मी एक दिवसाआड व्हिडिओ अपलोड करते, त्याच्यामुळे आधीची क्लिप टाकते आहे, बघून घ्या तुम्ही.
वंजारी नगरच्या पेट्रोल पंपाच्या बाजूला छान कच्चा चिवडा आणि काय मिळतं, आलू पिंगर.
याच्यामध्ये एक छान पदार्थ आम्ही खाल्ला, आलू पिंगर.
नागपुरातला नवीन आयटम आहे, तुम्ही सगळेजण नक्की ट्राय करा. हे बघा.
कोणी कोणी हा पदार्थ ट्राय केला आहे? फिंगर असतात तळलेले, त्याच्यामध्ये बटाट्याचा मसाला भरून त्याच्यामध्ये छान शेव वगैरे घालून सर्व केला जातो आणि खूप टेस्टी लागतो. नागपुरात हा बऱ्याच ठिकाणी मिळतो आहे, नक्की ट्राय करा.
आता रात्र झाली आहे, सगळे झोपले.
मंडळी, आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अबीरची इथे मस्ती सुरू आहे आजीसोबत आणि असेच ब्लॉग्स आमचे डेली रुटीनचे सुरू असतात, त्यामुळे तेच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. भेटू लवकरच नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.